फेब्रुवारीपासून सलग तीनदा एकूण 1 टक्क्यानं व्याजदरामध्ये कपातीनंतर रिझर्व्ह बँकेकडून पुन्हा एकदा 0.25% दर हा कपातीची उद्योग क्षेत्राला आशा आहे. आजपासून चालू आर्थिक वर्षामधलं तिसरं द्वैमासिक पतधोरण गव्हर्नर Sanjay Malohtra हे जाहीर करणार आहेत आणि त्यामुळे ते नेमका कोणता निर्णय घेतात या संबंधानं उत्सुकता आहे. मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यांच्या पतधोरण समितीनं सोमवारपासून 3 दिवसांच्या बैठकीला सुरुवात केलेली आहे. आज या बैठकीची सांगता होते. 7 ऑगस्टपासून अमेरिकेनं भारतीय आयात वस्तूंवर 25% कर लादण्याची केलेल्या घोषणेच्या चिंतादायी परिणाम पाहता रिझर्व्ह बँक यावेळी जैसे थे स्थिती राखू शकते आणि अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या परिणामाची वाट पाहू शकते असं अर्थतज्ञांचं मत आहे. मात्र उद्योग क्षेत्राच्या प्रमुखांच्या मते मध्यवर्ती बँकेकडून पुन्हा एकदा 0.25% व्याजदर कपात केली जाईल. रिझर्व्ह बँकेनं यावर्षी एकूण 1 टक्क्यांच्या कपातीचा निर्णय आधीच घेतला असल्यामुळे आगामी धोरणामध्ये यथास्थिती राखली जाईल अशी अपेक्षा आहे.
Zee 24 Taas.